रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा व विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत खानापूर ATPADI मतदारसंघातील कोट्यवधी रुपयांच्या विविध विकास कामांना सामाजिक न्याय मंत्री माननीय संजय शिरसाट यांच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयानुसार अनुसूचित जाती व नवबौद्ध घटक बहुल वस्त्यामध्ये मूलभूत सुविधा उभारणीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलाय. गाव पातळीवर सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा आणि समाजाभिमुख उपक्रमांना चालना देण्यासाठी आवश्यक असलेल्या संरचनात्मक प्रकल्पांसाठी ही निधी मंजुरी करण्यात आली आहे. मंजूर प्रमुख कामामध्ये व्यायामशाळा व सार्वजनिक जिम उभारणी, वाचनालय केंद्र, समाजभवन बांधकाम व सुधारणा, ओपन जिम आणि समुदाय क्रीडा सुविधा या सर्व कामांसाठी तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्त्यांच्या गरजेनुसार कोट्यवधी रुपयांचा निधी निश्चित करण्यात आलाय. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध बांधवांच्या वस्त्यामध्ये मूलभूत सुविधा उभारणे ही केवळ विकासाची बाब नसून सामाजिक न्यायाची आमची वचनबद्धता आहे. गावोगावी युवकांना दर्जेदार व्यायामशाळा, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी योग्य सुविधा आणि समाजातील सांस्कृतिक केंद्रे उपलब्ध व्हावीत हा माझा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. येत्या काही दिवसात या प्रकल्पांची प्रत्यक्ष कामे पूर्ण क्षमतेने सुरू होतील. खानापूर तालुक्यातील गारडी, पारे, भाळवणी, जाधववाडी, करंजे, बलवडी, खानापूर, बामणी, आळसंद, भेंडवडे गावठाण, नागेवाडी, माहुली, देवीखिंडी, मादळमुठी, लेंगरे येथे व्यायामशाळा साहित्य बसवणे, बेनापूर व रेणावी येथे स्मशानभूमी विकास करणे, कार्वे कांचनपूर येथे अभ्यासिका बांधणे, ATPADI तालुक्यातील गोमेवाडी, तडवळे, पुजारवाडी, बनपुरी, राजेवाडी, पुजारवाडी, चिंचाळे, निंबवडे, जांभुळणी येथे व्यायामशाळा साहित्य बसवणे, शेटफळे, पिंपरी खुर्द येथे स्मशानभूमी विकास करणे, तासगाव तालुक्यातील हातनूर, मांजर्डे, पेड, विसापूर, बोरगाव, शिरगाव, गोटेवाडी, पाडळी येथे ओपन जिम बसवणे ही कामे मंजूर झाली आहेत. Bureau report, seven star news.